काल भैरवाची अद्भुत कथा आणि रहस्य, सखोल माहिती. kalbhairav कोण आहे? kalbhairav हे भगवान शिवाचे एक रौद्र रूप असून त्यांना काळाचा संहारक, न्यायाचा रक्षक आणि भक्तांचे तारणहार मानले जाते. Kal म्हणजे वेळ आणि भैरव म्हणजे भीती घालवणारा. त्यामुळे त्यांना काळाच्या मर्यादा पार करणारे देवता मानले जाते. ते तंत्र, मंत्र आणि योग साधनेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. काल भैरवाचा जन्म, पुराणकथा. ब्रह्मदेवाचा अहंकार आणि शिवाचे कोप. कदाचित सर्वात प्रसिद्ध कथा ब्रह्मवैवर्त पुराण आणि शिवपुराणात सापडते. एका वेळी ब्रह्मदेव आणि विष्णू देवतांमध्ये श्रेष्ठत्वावरून वाद सुरू झाला. ब्रह्मदेवाने स्वतःला सृष्टीचा निर्माता मानून शिवाचा अपमान केला आणि अहंकाराने वागले. त्यांनी शिवाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत उग्र शब्दांचा वापर केला. भगवान शिवाने हा अपमान सहन केला नाही. रागाने शिवाने आपला तिसरा नेत्र उघडला आणि त्यातून तेजस्वी ज्वाला प्रकट होऊन एक शक्तिशाली रूप निर्माण झाले. या रूपाला kalbhairav असे नाव देण्यात आले. ब्रह्मदेवाचे पाचवे शिर तोडणे. काल भैरवाने ब्रह्मदेवाचा अहंकार मोडण्यासाठी त्याचे पाचवे शिर तोडले. ब्रह्मदेवाच्या पाचव्या शिरामध्ये अहंकार होता. शिर तुटल्यावर ब्रह्मदेव आपला अहंकार विसरले आणि शिवाची महत्ता मान्य केली. ब्रह्महत्येचे प्रायश्चित्त. ब्रह्मदेवाचे शिर तोडल्याने काल भैरवावर ब्रह्महत्येचा दोष लागला. हा दोष घालवण्यासाठी त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रांमध्ये भ्रमण केले आणि काशी, वाराणसी येथे पोहोचल्यावर त्यांची पापे धुतली गेली. काल भैरवाचे स्वरूप. काल भैरवाचे स्वरूप उग्र असून त्यांना रौद्र रूपाचे प्रतीक मानले जाते. शरीर काळ्या रंगाचे, शक्तिशाली आणि तेजस्वी. हात 8 हात असून प्रत्येक हातात शस्त्रे आहेत, त्रिशूल, डमरू, तलवार, कपाल आणि अन्य साधने. नेत्र तिन्ही डोळ्यातून ज्वाळा निघत असल्याचे दिसते. वाहन कुत्रा, जो निष्ठा आणि भक्तीचे प्रतीक आहे. काल भैरवाचे 8 स्वरूप अष्टभैरव. काल भैरवाचे 8 स्वरूप अष्टभैरव म्हणून ओळखले जातात. प्रत्येक भैरव विशिष्ट शक्ती आणि गुणांचे प्रतीक आहे. 1. असितांग भैरव, ज्ञान आणि विवेकाचे प्रतीक. 2. रुद्र भैरव, शक्ती आणि पराक्रमाचे प्रतीक. 3. चंद्र भैरव, शांतता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक. 4. क्रोध भैरव, न्यायासाठी उग्रतेचे प्रतीक. 5. उन्मत्त भैरव, तांडव आणि नृत्याचे प्रतीक. 6. कपाल भैरव, मृत्यूचे आणि पुनर्जन्माचे प्रतीक.
7. भीषण भैरव, भीती आणि संकटांवर मात करणारा. 8. संहार भैरव, काळाच्या समाप्तीचा अधिपती. काल भैरवाशी संबंधित ठिकाणे आणि रहस्य. काशीतील kalbhairav मंदिर. वाराणसीतील kalbhairav मंदिर हे सर्वात प्रसिद्ध आहे. या मंदिराला काशीचे कोतवाल म्हणतात. वाराणसीच्या सीमा संरक्षित ठेवण्याचे कार्य kalbhairav करतात अशी मान्यता आहे. इथे येणाऱ्या भक्तांना विशेषतः काळ्या कुत्र्यांना अन्नदान करण्याची प्रथा आहे. kalbhairav जयंती. kalbhairav जयंती कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला साजरी केली जाते. या दिवशी विशेष पूजा केली जाते. आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. 1. काळावर नियंत्रण. काल भैरवाची उपासना भक्तांना वेळेचे महत्त्व समजावून देते. भक्तांना त्यांच्या जीवनातील अनिश्चितता आणि भीतींवर विजय मिळवण्याची प्रेरणा मिळते. 2. तंत्र साधनेतील महत्त्व. kalbhairav तंत्रशास्त्रात एक महत्त्वाचे स्थान आहे. नकारात्मक ऊर्जेचा नाश करण्यासाठी त्यांची साधना केली जाते. 3. रहस्य आणि चमत्कार. त्यांची साधना केल्याने भक्तांना अतींद्रिय शक्ती प्राप्त होते असे मानले जाते. काल भैरवाचे वाहन कुत्र्याला पवित्र मानून त्यांची सेवा केली जाते. काल भैरवाची पूजा कशी करावी? 1. पूजेची वेळ. मध्यरात्री किंवा पहाटेच्या वेळेस काल भैरवाची पूजा प्रभावी मानली जाते. भैरव अष्टमी हा त्यांच्या पूजेसाठी उत्तम दिवस आहे. 2. पूजा विधी. काळ्या तिळाचे तेलाचा दीप प्रज्वलित करा. काळ्या कुत्र्यांना अन्न द्या आणि त्यांची सेवा करा. भैरव मंत्राचा जप करा. कालभैरवाय नमः. नैवेद्य म्हणून नारळ, काळी तीळ लाडू आणि काळ्या वस्त्रांचा उपयोग करा. काल भैरवाची शिकवण. अहंकाराचा त्याग करावा. वेळेचे महत्त्व जाणावे. संकटांमध्ये शांतता आणि धैर्य ठेवावे. न्याय आणि सत्यासाठी सदैव उभे राहावे.